तर मला काय म्हणायचं आहे, काल तुम्ही इथं उभं राहून जे आरोप केले, हा तुमचा सगळा जो आटापिटा होता, आटपाडीची लोक आणायची, खानापूरची लोक आणायची, जतच्या बाजारपेठेत तुम्ही फौज गोळा करून माणसं घेऊन यायची आणि हिथं आणून नंगा नाच करायचा, थाई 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 ते. या गोष्टीचा तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे, पोलीस प्रशासनाने विचार केला पाहिजे. बारीक अभ्यास करा. मला तर असं वाटतंय त्या अवधूत वडारची आत्महत्या झाली, घातपात झाला, जे काही झालं, तुम्ही या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहात, या तालुक्याचा तुम्ही प्रथम नागरिक म्हणता, मग तुम्ही त्या अवधूत वडारचा ज्या दिवशी मृतदेह आला त्या दिवशी तुम्ही जातीने त्यांच्या घरापर्यंत पोहोचायला पाहिजे होतं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला पाहिजे होतं. जत तालुक्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या मनात आत्मविश्वास निर्माण करायला पाहिजे होता. मी या तालुक्याचा आमदार म्हणून तुमच्या पाठीशी संकटाच्या काळात उभा आहे म्हणून. अहो तुमच्यावर आरोप केले, कोणी आरोप केले? त्यांच्या घरच्यांना आरोप केले. अहो तुमची तालुक्यात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, तुम्ही यंत्रणा वापरा ना आणि जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कडक कारवाई म्हणून तुम्ही स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन बसा. पुन्हा सांगलीच्या पोलीस स्टेशनला नोंद आहे, तिच्या SP ऑफिसला जाऊन बसा. म्हणून तुमचे भांडगुळे कार्यकर्ते तुम्ही गोळा केले आणि इथं जत पोलीस स्टेशन समोर नंगा नाच केला आणि तुम्ही कुणावर बोलता? अहो ज्या माणसाची सह्याद्री उंची आहे, तुम्ही त्यांचं मोजमाप करायला मध्ये घेऊन चाललाय. तुम्ही काय त्यांच्या मातोश्रीवर आणि पिताश्रीवर बोलला? माझं तुम्हाला आव्हान आहे, मी सुद्धा सरपंच म्हणून काम केलंय, काय नैतिकता पाळायची आम्हाला माहित आहे. तुमच्या आई सुद्धा सरपंच होत्या, आज आहेत. तुमच्या आईला, तुमच्या मातोश्रीला आमच्या मातोश्री समान आहेत. त्यांना जाऊन तुम्ही विचारा, त्या मातेला सुद्धा तुमचे शब्द आवडणार नाहीत. अशा पद्धतीचं तुमचं वर्तन. अहो या सगळ्या प्रकरणात जयंत पाटील साहेबांचा पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, एखादं स्टेटमेंट दाखवा, आम्ही राजकारण सोडून देऊन घरात बसतो. अहो ज्या माणसानं या प्रकरणावर काडीचा संबंध नसताना तुम्ही त्यांच्यावर आरोप करता आणि आता तुम्ही तो अवधूत वडार मेलेला आहे, त्याच्या आत्म्याला चिरशांतीला म्हणून तुम्ही श्रद्धांजली अर्पण करा, त्याऐवजी तुम्ही त्याची बाकीची मापं काढता. तुमचे याच्याशी संबंध होते, त्याच्याशी संबंध होते. अहो तुमचा बचाव करण्यासाठी तुम्ही किती नाटके करचाल याचं तुम्हाला तर भान आहे का बघा. आणि सगळ्यात जास्त मला जी कीव येते, तुम्हाला खरं सांगतो, काल या ठिकाणी आमदार बोलत असताना आजूबाजूला बसलेली जी मंडळी होती खाली बसवून टाळ्या वाजवत होते.
कोणत्या विषयावर तुम्ही टाळ्या वाजवताय? त्यापैकी 80% मंडळी अशी होती की माझ्या समोर या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री असताना, या महाराष्ट्राचे गृहमंत्री असताना या जयंत पाटलांचे तळवे चटत होते आणि ते आता खाली टाळ्या वाजवत होते. का ज्यांनी जयंत पाटलांचे तळवे चटले त्यांनी आज या अशा पद्धतीच्या वक्तव्यावर टाळ्या वाजवणे म्हणजे त्यांनी स्वतःच्या आई आणि बापाला जाऊन घरात विचारायचं की आपण कोणतं कृत्य करतोय, कुणाला पाठिंबा देतोय, कसल्या प्रवृत्तीला पाठिंबा देतोय. अहो, ज्या राजाराम बापूंना जत तालुका अंधारात असताना उजेडात आणल्याचं जे मोलाचं काम केलं, त्यांच्या मुलाने जलसंपदा मंत्री असताना या तालुक्याला पाणी मिळावं म्हणून अतोनात कष्ट केले. यार महाराष्ट्राला माहित आहे की जयंत पाटील साहेब आपल्या तोंडातून कधीही एक वाकडा शब्द बोलत नाही. अशा व्यक्तीवर जर तुम्ही घाणेरडे आरोप करायला लागला, खालच्या पातळीवर जर बोलायला लागला, तर इथून पुढच्या काळात ही जत तालुक्याची जनता अजिबात सहन करणार नाही. या जत तालुक्याचे माजी आमदार तुमच्या समोर आहेत. दादांनी गेल्या 5 वर्षात काय काय काम केलं, या तालुक्याच्या प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात दादा उभा राहिले. आणि अशा माणसाच्या विरोधात तुम्ही वक्तव्य करत असताना थोडंसं तुम्ही भान बाळगायला पाहिजे. काल तुम्ही बोलत असताना सांगितलं की मी दहीहंडीचा कार्यक्रम केला आणि जयंत पाटलांना माणसं पाठवली. अरे बाबा, जयंत पाटलांना माणसं पाठवायची गरज नाही. तुम्ही जे धंदे करताय अख्ख्या तालुक्याला माहित आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. उगीच जयंत पाटलावर बोलायचं, शरद पवार साहेबावर बोलायचं म्हणजे तुम्हाला जर महाराष्ट्रात मोठेपणा मिळत असेल. माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की हे तुमचे वाचाळवीर जर हे बोलताय, हे जर तुम्हाला मान्य असेल तर तसं या महाराष्ट्राला जाहीर करून सांगा, हे वाचाळवीर आम्ही सोडलेत आणि यांची जी भाषा आहे ही आमच्या पक्षाला आणि आम्हाला मान्य आहे. एकदा महाराष्ट्राला कळू द्या
इथं पोलीस स्टेशन
की आम्ही सोडलेले ती बोलायसाठी आणि यांनी कुणावरही बोलू द्या. म्हणून अशा प्रवृत्तीला हे जत तालुक्याची जनता तुम्हाला बघायचं आहे, तुमच्या कार्यकर्त्याला तुम्ही जरा मोबाईल उघडून फेसबुक बघा. फेसबुकला ज्या बातम्या होत्या सगळ्या टीव्ही मीडियाच्या, एबीपी माझ्या TV9च्या, त्या खाली कमेंट वाचा म्हणाव. त्या महाराष्ट्रातील ती जनता तुम्हाला काय उत्तर देते, काय खाली बोलते ऐका, म्हणजे तुमच्या
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.